नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील रेल रोको आंदोलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची वेगळ्या चवीची. पंधरा वर्षापासून खवय्यांची एकच पसंती श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. रेल्वे प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी बारा जानेवारी रोजी लोणावळ्याकरांच्या वतीने रेल रोको आंदोलन करण्यात येणार असून या दिवशी लोणावळा बंद पाळण्यात येणार आहे.
महोदय, या निवेदनाद्वारे आम्ही लोणावळेकर जागरूक नागरिक आपणास विनंती करतो की लोणावळा स्थानक रेल्वे स्थानक हे भारतातील महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. मागील साठ वर्षापासून इथे सर्व एक्सप्रेस गाड्या व इतर गाड्या थांबा घेतात, परंतु कोरोना काळानंतर येथील बऱ्याच एक्सप्रेस गाड्या या खंडाळा स्थानकावर टेक्निकल हॉल्ट या नावावर थांबण्यास सुरुवात झाली. यामुळे इथे येणारे पर्यटक व नागरिक यांचे प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत. त्यामुळे येथील पर्यटन व्यवसाय यांच्यावर परिणाम झालेला आहे. यामुळे येथील नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. येथील स्थानिक आमदार, खासदार यांनी ही वेळोवेळी याबाबत आवाज उठविला आहे, परंतु रेल्वे प्रशासनाने कशाचीही दखल घेतलेली नाही व आपली मन आपला मनमानी कारभार लोणावळा स्थानकातील एक एक गाडीचा थांबा रद्द करून मोजक्याच गाड्या आता रेल्वे स्थानकावर आता येत आहेत. लोकल गाड्यांचीही संख्या कमी केली आहे. या सर्व बाबींचा विचार करून जर कोरोनापूर्व स्थिती निर्माण केली गेली नाही तर लोणावळेकर नागरिक दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नंतर कुठल्याही पूर्वकल्पना न देता रेल्वे रोको व लोणावळा बंदचा मार्ग अवलंबणार आहे याची नोंद घ्यावी. नो लोणावळेकर नागरिकांच्या निर्माण होणाऱ्या या रोषास व त्यातून निर्माण होणाऱ्या परिणामास सर्वस्वी रेल्वे प्रशासन जबाबदारी राहील याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती.
तुम्ही म्हणता की रेव्हेन्यू वाढत नाही म्हणून ते थांबा देत नाही. ॲक्च्युली पन्नास टक्के गाड्यांना टेक्निकल हॉल्ट आहे. टेक्निकल हॉल्ट म्हणजे काय, फक्त गाडी थांबती, तिकीट तुम्हाला पुण्याहून बनवावं लागतं. बस इथं थांबती म्हणून आपण इथं बसतो, कारण फर्स्ट स्टॉप आहे हा. त्यापेक्षा त्या निविदामध्ये असल्या की इथं ऑफिशियली हॉल्ट करा, ॲटोमॅटिकली रेव्हेन्यू वाढेल.
तिकीटच ऑफिशियल हॉल्ट पाहिजे. तिकीट इथलंच इथलंच झालं पाहिजे.
नाही, त्यांनी दोन हजार एकोणीसचे जे थांबे बोलले नाही ना, नाही, फक्त खंडाळा टेक्निकल आहे, लोणावळा नाही.
त्याच्यात टेक्निकल हॉल्टच्या गाड्या भरपूर आहेत. लोणावळा टेक्निकल हॉल्ट आहे.
नाही, एकच एकच सुपरफास्ट, सुपरफास्टला आहे एका गाडीला आहे
आहे आहे साहेब, आहे साहेब, आहे साहेब, भरपूर गाड्या आहेत. तुम्ही बघा, तो उल्लेख.
बरं ठीक आहे, आपण ट्रेन.
लोणावळा नागरिक म्हणून इथं जमलो आहे, तर माझं पहिलं मत आहे की स- लोणावळा खंडाळा नागरिक असा उल्लेख करावा प्रथम. त्याच्यानंतर लोणावळ्यामध्ये ज्या लोकलच्या समस्या आहेत, ज्या कोरोनाच्या अगोदर यांनी बाळासाहेबांनी सांगितलं तसं, तर त्या पूर्ववत व्हायलाच पाहिजे. पण ज्या लोकल लोणावळ्यामध्ये एक एक दीड दीड तास थांबत आहेत, त्याच लोकल जर पुढं खंडाळ्यापर्यंत आल्या, आज खंडाळ्याचं म्हणजे खंडाळा एक गावच राहिलेलं आहे, म्हणजे लोणावळा शहरासारखा हा विषयच राहिला नाही. खंडाळा म्हणजे एक ग्रामीण भागात जसं का कुठं एस टी जात नाही, कुठं रिक्षा जात नाही, अशी परिस्थिती खंडाळ्याची रेल्वे ती रेल्वे नसल्यामुळं. रेल्वे जर लोणावळ्यापासून खंडाळ्यात जर लोकल आली तर सकाळी विद्यार्थ्यांचे खूप हाल होत आहेत. रिक्षावाले आता सगळे आपले भाऊ भाऊ आमच्या घरात पण रिक्षा आहे, पण सगळ्यांनाच रिक्षा परवडत नाही का आमच्या इथं खूपच अडचणी आहेत खंडाळ्यामध्ये. तर ती लोकल जर खंडाळ्यात आली तर त्याचा विचार पहिला व्हायला पाहिजे. या लोणावळा नागरिक म्हणून आपण म्हणतो तर लोणावळा खंडाळा नागरिक म्हणून हा विषय पुढे जायला पाहिजे. दुसरं म्हणजे की तिथं जर प्लॅटफॉर्म बनवलेत, लाखो रुपये खर्च केलेला आहे तिथं, पण तिथं पब्लिकच नाही. आता त्या लोकांनी तुम्ही जे म्हणले की बुवा महसूल नाही आहे, जर तुम्ही लोकल आल्या तर तिथं पब्लिक पास काढतील, तिकीटं काढतील, पुन्हापर्यंत जातील. विद्यार्थी एवढे आज आमच्या इथं चार पाचशे विद्यार्थी आहेत, ते लोणावळ्याला येतात, मग तो महसूल तसा आपोआप वाढलेलाच जाईल ना. पण ते जर तिकीट गरज नाही आहे, तिकीट गाड्याच थांबत नाही, तर पब्लिक येणार कसं आणि महसूल वाढणार कसा? जर त्याच लोकल लोणावळ्यापर्यंत लोणावळ्यात ज्या थांबतात त्या खंडाळ्यापर्यंत यावं एवढीच महत्त्वाची मा मागणी आहे. प्लॅटफॉर्मला लाखो रुपये खर्च झालेला आहे, पण तिथं पब्लिकच नाही आहे. हां, तर याचा तुम्ही विचार करा.
सगळे विषय घ्या. पूर्वी तिकीट घर बंद झाले ते घ्या ना, सगळे सांगा ते.
हां, तेच ना. मग तिकीट पूर्वी पूर्वी ज्या सकाळी डेक्कन होती, कोयना होती, दुपारी शटल होती, संध्याकाळी क सिंहगड होती, सह्याद्री होत्या आणि ऑफिशियल बुकिंग पण होतं.
पूर्वीच्या गाड्या ज्या आहेत त्या पूर्वच थांब.
पण ते सगळंच बंद केलं आहे. त्याच्यामुळे लोकांना आज खंडाळ्यातून गाडी पकडायची असेल तर लोणावळ्याला रिक्षा करून जावं लागतं, तिकीट काढावं लागतं. आज ती एक तिकीट असती पन्नास रुपयाची, पण जाण्या येण्यामध्ये त्याला दोनशे रुपये खर्च येतो. पण हा खंडाळा लोकांना म्हणजे खंडाळा ग्रामस्थांनी असं काय अन्याय केला आहे माहीत नाही खंडाळा लोकांवर, म्हणजे असं काय एकदम वाईट परिस्थिती आहे खंडाळ्याची.
योजना आली, दोन महिने गाड्या बंद झाल्या I R बीच्या, त्याच्यानंतर तो विषय सगळ्यांनी सोडून दिला. आता सगळ्यांना माहिती किती गाड्या रोज चालतात मोठ्या गाड्या. तो आता ते रेल्वेचं पण तेच होणार. आपण एवढं मोठं आंदोलन करणार, सगळं संपलं, रेल्वेने गाड्या चालू केल्या, दोन महिन्यानंतर परत रेल्वेने सगळ्या गाड्या बंद केल्या. याचं अपडेट कोण घेणार, कोण ठेवणार, काय सांगणार? आता I R बीचं कोणीही काही बोलत नाही. I R बीच्या सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत, सगळ्यांना माहिती. हायवेवर सगळ्या सकाळ संध्याकाळ मोठ्या गाड्या, त्याचा ट्रॅफिकचा त्रास आपल्यालाच होतोय ना, मुंबईच्या लोकांना होतोय ना पुण्याच्या लोकांना होतोय. सगळे हॉटेल फुल, बंगले फुल, सगळं फुल असतं. त्रास होतोय आपल्या स्थानिकांना. ह्याचा पण काहीतरी मार्ग काढा. जर तुम्ही लोणावळा बंदच करता एका दिवसात तर I R ला पण हे करा आणि रेल्वेला पण टार्गेट करा.
लोणावळेकर जागरूक नागरिकांनी जो हे आंदोलनाचा विषय जो घेतलेला आहे हा लोणावळेकरांच्या एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तर ह्या आंदोलनाला आम्ही महाराष्ट्र रिक्षा पंचायत अध्यक्ष म्हणून आनंद सदावर्ते, तर आम्ही रिक्षा चालकांच्या वतीने संपूर्ण पाठिंबा राहील आणि ह्या कार्य कार्यासाठी जे पण काही कॉन्ट्रीब्युशन असेल तेही आम्ही कॉन्ट्रीब्यूट करायला तयार आहोत.
अध्यक्षांना आम्हाला जी आर पी एफ आणि आर पी एफ म्हणजे कल्याणकडनं, कल्याण मुंबईकडनं मुंबई पोलीस आणि पुण्याचे पोलीस या दोघांकडून फोन आला होता. त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती, इतर कोणतीही गाडी अडवा पण डेक्कन क्वीन अडवू नका. त्यामुळं आपल्याला, कारण डेक्कन क्वीनचं आमच्यावर गुन्हे जे दाखल झाले ते त्याच गाडीमुळे झाले, त्यामुळे अडवताना आपल्याला ही डेक्कन क्वीनच अडवायची, एवढं लक्षात घ्या.
विनच अडवायची, बरोबर.
येणाऱ्या बारा तारखेला रेल रोको आंदोलन लोणावळेकर करणार आहेत. तर लोणावळेकर आज या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. तर सर्वां सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि बारा तारखेला सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहा अशी मी विनंती करतो.
लोणावळा लोणावळा बंद, लोणावळा बंद म्हणजे
हं? आणि बारा तारखेला लोणावळा लोणावळा पूर्ण बंद राहणार आहे आणि ही लोणावळेकरांची ही पूर्ण हाक आहे.
लोणावळा शहर.
धन्यवाद.